कोस्टल रोड आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालंय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते या मार्गाचं आज उद्घाटन होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्र्यापर्यंत बारा मिनिटात पोहोचता येणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. रेल्वे मंत्रालय ट्रेनचे रेल्वे इंजिन आणि कोचवर आठ कॅमेरे बसवणार आहेत. रेल्वे अपघात घडून मोठी जीवितहानी घडवण्याचे कट जाणीवपूर्वक आखले जात असल्याचा संशय आहे आणि या पार्श्वभूमीवर रेल्वे मंत्रालयानं हा निर्णय घेतला. शिंदेच्या शिवसेनेचे नेते माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात भेट घेतली. अडसूळांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. मात्र ही भेट काही वैयक्तिक बँकेच्या कामानिमित्त घेतली असल्याची माहिती समोर आली. अजित पवारांना सोबत घेतल्यानं भाजपची विश्वासार्हता देशपातळीवर कमी झाल्याची टीका जयंत पाटील यांनी केली. त्याचबरोबर यातून मार्ग काढण्यासाठी अजित पवारांना काही काळ दूर केलं जाऊ शकतं, तसंच अजित पवारांचा पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवून नंतर पुन्हा महायुतीत येऊ शकतात अशी शक्यता जयंत पाटलांनी व्यक्त केली आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा मीच उमेदवार राहणार असा दावा आमदार रवी राणांनी केलाय. तर रवी राणांचं मानसिक संतुलन बिघडल्याची प्रतिक्रिया भाजप नेते तुषार भारती यांनी दिली. सांगलीमध्ये भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. सांगलीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आपण आल्याचं संजय काकांनी सांगितलं. सुमारे अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली, तर कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं संजय काकांनी म्हटलं. सोयाबीन आणि कापसाच्या हमीभावासाठी तुपकरांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यानंतर तुपकरांच्या शिष्टमंडळासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची बैठक झाली. यामध्ये सोयाबीन आणि कापूस हमीभावासाठी अमित शहांकडे बैठक होणार असल्याचं तुपकरांनी म्हटलं. अमरावतीत लाडकी बहीण योजनेवरून श्रेयवाद रंगलाय. शहरामध्ये लाडकी बहीण योजनेचे पोस्टर लावण्यात आले. पोस्टरवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो गायब असल्याचं पाहायला मिळतं. नागपूरमधल्या ऑडी कार अपघात प्रकरणातल्या तिघांनी लाहोरी हॉटेलमध्ये जाऊन बीफ खाल्लं होतं असा आरोप ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केला होता. त्यावर आपल्या हॉटेलमध्ये पंचेचाळीस वर्ष झाली असून आतापर्यंत कधीच आपण बीफचे पदार्थ विकले नसल्याचं मालक शर्मा यांनी सांगितलं. नागपूरमधल्या हाय प्रोफाईल ऑडी कार अपघात प्रकरणात पोलिसांवर कुठलाही राजकीय दबाव नसल्याचं पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी स्पष्ट केले. पोलीस कायदेशीर प्रक्रियेचं पालन करत असून नियमानुसार तपास सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं. नागपूरचे आरटीओ अधिकारी आणि पोलिसांनी एकत्र अपघात घडलेल्या ऑडी गाडीची पाहणी केली. सीताबर्डी पोलीस ठाण्याच्या आवारात ही गाडी ठेवण्यात आली. तिथे जाऊन आरटीओ अधिकारी आणि पोलिसांनी ऑडी कार उघडून आतून आणि बाहेरून तिची तपासणी केली. राज्य सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नाही असा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयात करण्यात आला. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. या निर्णयाविरोधात आणि समर्थनार्थ हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आल्या.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर दराडे यांनी दुसऱ्यांदा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. अंतरवाली सराटी दोघांमध्ये चर्चा झाली. दराडेंनी मनोज जरांगे यांचं स्वागत देखील केलं. दराडे आणि जरांगे यांच्यामध्ये दुसऱ्यांदा भेट होत असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत ठिय्या आंदोलन करणार आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी राजेंद्र राऊत बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहेत.
केवळ या ठिकाणी बघा, तुमच्या ज्या प्रॉपर्टी वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्टी वाढल्या, त्याचं पहिल्यांदा उत्तर.
बार्शीच्या शिवसृष्टी परिसरात ते हे आंदोलन करणार आहेत. बीडमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे फळबागांचं मोठं नुकसान झालंय.
चांगलं मिळणार आहे, तुम्ही सांगितलं मला काय करायचं?
डाळिंबाच्या शेतातले डाळिंब गळून पडतात, तर अनेक ठिकाणी डाळिंबाला डाग पडलेत. लाखो रुपये खर्च करून नुकसान झाल्यामुळे शेतकरी मदतीची मागणी करतात.
हो, आता आपण मिळण्याची अपेक्षा आहे.
बीडमध्ये शेतकऱ्यांच्या संकटात सरकारनं धावून गेलं पाहिजे, मात्र सरकार तसं करत नाहीये असा आरोप खासदार बजरंग सोनावणे यांनी केला. तसंच पीक विमा कंपन्यांना कुणीही पैसे देऊ नका असं देखील आवाहन बजरंग सोनावणे यांनी केलं. शिरूर तालुक्यातल्या तळेगाव ढमढेरे परिसरात पावसानं उघडीप दिल्यानंतर सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. सोयाबीनच्या पिकामध्ये गवत वाढले, त्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सोयाबीन फवारणीची लगबग पाहायला मिळते. अहमदनगरमधल्या फुलांच्या बाजारात फुलांचे दर वाढलेले पाहायला मिळतात, त्यामुळे फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो. तर जरबेरा, डच, गुलाब, ऑर्किड यासारख्या बाहेरून येणाऱ्या फुलांची देखील मागणी वाढली. धाराशिव जिल्ह्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा पेरा झालाय. शेंगा परिपक्व होत असतानाच सोयाबीनवर तांबेरा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालाय. पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे संपूर्ण सोयाबीन पिवळं पडलंय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. डोळ्यांचा चष्मा घालवण्याचा दावा करणाऱ्या आयड्रॉप्सवर भारत सरकारनं बंदी घातली. चुकीचा प्रचार केल्याचं कारण देत भारत सरकारनं ही कारवाई केली. प्रेसव्ह्यू आयड्रॉप असे औषधाचं नाव आहे. डीजी डीसीजीआयनं या औषधाला मान्यता दिली होती, मात्र दोन दिवसातच आयड्रॉप्स विक्रीचा परवाना निलंबित करण्यात आला. गणपतीच्या सणातच आजी आजोबांना केंद्र सरकारनं मोठं गिफ्ट दिलं. आता सत्तर वर्षांवरच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत विमा कवच मिळणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा देशातल्या साडेचार कोटी कुटुंबातल्या सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना फायदा होणार आहे. राज्यात साथीच्या आजारांनी वर्षभरात अडुसष्ट जणांचे मृत्यू झालेत. यामध्ये स्वाईन फ्लू, डेंग्यूचे सर्वाधिक बळी गेलेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मृत्यूच्या संख्येत घट झाली. अन्य साथीच्या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. चंद्रपूर शहरातल्या नीट जेईई अभ्यासक्रम शिकवणाऱ्या नामांकित कोचिंग क्लासमध्ये विद्यार्थिनीनं आत्महत्या केली. क्लासेसच्या वसतिगृहात तिनं गळफास लावून घेतला. याचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास करतात. नाशिकच्या सातपूर परिसरातल्या नीलकंठेश्वर मंदिरात चोरट्यांनी दानपेटीवर डल्ला मारला. मंदिराच्या ट्रस्टनं दोन ते तीन लाखांचं दान चोरीला गेल्याचा अंदाज वर्तवला. या चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाला.
अहमदनगरच्या कांदा व्यापाऱ्यावर हल्ला करून पन्नास लाखांची रक्कम लंपास करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून पोलिसांनी वीस लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत केली. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. कल्याणमधल्या ठाकुर्ली स्थानकादरम्यान धावत्या लोकलमधून मायलेक पडल्याची घटना घडली. रेल्वे रुळालगत असलेल्या नाल्यामध्ये हे दोघं जण पडले. यातल्या मुलाचा शोध लागलाय तर आईचा शोध सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या घरी गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी मराठमोळ्या पद्धतीनं बाप्पाची आरती केली. भगवान श्री गणेश सर्वांना सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य देवो अशा शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी विविध देशांचे राजदूत आणि परराष्ट्र व्यवहार अधिकाऱ्यांना खास निमंत्रित करण्यात आले होतं. त्यांच्या विशेष उपस्थितीत गणेशाची आरती करण्यात आली. यानंतर या परदेशी पाहुण्यांसाठी खास पारंपरिक मराठमोळ्या मेजवानीचं आयोजन करण्यात आलं. आसामचे मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत बिस्वा शर्मा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन गणेशाचं दर्शन घेतलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुष्पगुच्छ आणि श्री गणेशाची मूर्ती भेट देत त्यांचं स्वागत केलं. तसंच शासन आपल्या दारी या महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वपूर्ण अभियानाची माहिती पुस्तिका देखील भेट दिली आहे. दहीहंडी आणि गणेश सोहळ्यानिमित्त मिरवणुकीमध्ये लेझर लाईट पुरवणाऱ्या सहा जणांच्या विरोधात पुणे पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. तसंच आवाजाच्या मर्यादेचं उल्लंघन करणाऱ्या गणेश मंडळांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारण्यात आला. आतापर्यंत तीन मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात आले. कल्याणमधल्या टिळक चौक परिसरामध्ये असलेल्या एका घरगुती गणपती उत्सवात एक विशेष देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यामध्ये कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत असलेल्या खड्ड्यांचं दर्शन घडवण्यात आले. दरवर्षी बाप्पाचं आगमन खड्ड्यातूनच होतं. यंदाही ती परंपरा कायम आहे. या देखाव्यातून बाप्पानं पालिकेला खड्डे बुजवण्याची सद्बुद्धी देव असं दाखवण्यात आलं. लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुखांनी सहकुटुंब लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी दीपशिखा, मुलगा वंश आणि मुलगी दिव्याना उपस्थित होते. यावेळी मनोभावे लालबागच्या राजाचं दर्शन घेत त्याच्या चरणी धीरज देशमुख लीन झाले. खासदार अमोल कोल्हे यांनी पुण्यातल्या कसबा गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी कोल्हेंनी महाराष्ट्रभरचं भ्रष्टाचाराचं, फोडाफोडीच्या राजकारणाचं आणि महिलांच्या असुरक्षिततेचं विघ्न दूर व्हावं असं बाप्पाकडे साकडं घातलं. शिक्षक भरतीचा मार्ग आता मोकळा झालाय. शिक्षक भरतीसाठी घेण्यात येणारी टीईटी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दहा नोव्हेंबर रोजी घेतली जाणार आहे. राज्य परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरण्याच्या सुविधेसह परीक्षेबाबतचा संपूर्ण तपशील उपलब्ध आहे.
इस्रायलच्या मदतीसाठी भारत पुढे सरसावलाय. हमाससोबतच्या युद्धामुळे इस्रायलमध्ये कामगारांचा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे भारतातून दहा हजार बांधकाम कामगार आणि पाच हजार काळजी वाहकांची नियुक्ती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी विशिष्ट निकष आणि प्रशिक्षण आवश्यकता पूर्ण करणं आवश्यक आहे. जेएनयूमध्ये सुरक्षा अभ्यासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू करण्यात येणार आहे. गेले वीस वर्ष सुरू असलेल्या प्रयत्नांना आता यश आलंय. दरम्यान या निर्णयाचं स्वागत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं. हिमाचल प्रदेशमधल्या शिमल्यातल्या संजोलीमध्ये तुफान राडा झाला. अवैध बांधकामावरून पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली. यावेळी आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला.
Zee चोवीस तास.